नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. भिक्खू आणि धार्मिक दोष. भिक्खूकडून घडलेला प्रतिज्ञाभंग हा त्याने धर्माविरुद्ध केलेला अपराध असे समजले जाते. भिक्खूंनी ज्या प्रतिज्ञा केलेल्या असतात त्या प्रतिज्ञेचा जर त्याने भंग केला तर तो असा भंग म्हणजे त्याने धर्माविरुद्ध केलेला अपराध असे समजले जाते. या अपराधाशिवाय भिक्खूच्या बाबतीत इतरही काही अपराध मानले जात. त्यांना संघादिसेस अशी संज्ञा होती. संघादिसेस म्हणजे काय? संघादिसेस हा शब्द बौद्ध धम्मातील विनय म्हणजेच नियम परंपरेत वापरला जातो आणि याचा अर्थ संघासह सुधारणा आवश्यक असलेला अपराध असा आहे. हे पाराजिकांनंतर बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनींसाठीच्या नियमांमधील दुसऱ्या क्रमांकाचे गंभीर उल्लंघन आहे. पाराजिकाप्रमाणे यातून कायमचे निष्कासन होत नाही, कायमची संघातून हकालपट्टी होत नाही, परंतु यासाठी संघाची म्हणजेच भिक्खू संघाची औपचारिक प्रक्रिया आणि सुधारणा आवश्यक असते. संघादिसेस नियम. बौद्ध विनयात भिक्खूंसाठी तेरा आणि भिक्खुनींसाठी काही अतिरिक्त संघादिसेस नियम आहेत. हे नियम भिक्खूंच्या नैतिकता, शिस्त आणि संघाच्या शुद्धतेशी संबंधित आहेत. त्याची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे आहेत. जाणीवपूर्वक अनैतिक वर्तन, जसे की स्त्रीशी अनुचित शारीरिक संपर्क, भिक्खूसोबत वाद घालणे किंवा संघात फूट पाडण्याचा प्रयत्न करणे, खोटे बोलणे किंवा इतर भिक्खूंवर खोटे आरोप करणे, अनावश्यकपणे भौतिक सुखांचा उपभोग घेण्याचा प्रयत्न करणे. आणि त्यासाठी दंड आणि सुधारणा पुढीलप्रमाणे आहेत. संघादिसेस अपराध केल्यास भिक्खूला संघासमोर आपला अपराध कबूल करावा लागतो. त्याला परिवास म्हणजेच प्रायश्चित कालावधी आणि मानत्त सुधारणा प्रक्रिया यांसारख्या दंडात्मक प्रक्रियामधून जावे लागते. यात विशिष्ट काळासाठी काही विशेष नियमांचे पालन करावे लागते आणि संघाच्या वीस किंवा अधिक भिक्खूंच्या उपस्थितीत औपचारिक पुनर्वसन केले जाते. या प्रक्रियेनंतर भिक्खू पुन्हा संघात पूर्णपणे सामील होऊ शकतो. संघादिसेस नियम भिक्खू आणि भिक्खुनींना नैतिक आणि शिस्तबद्ध जीवन जगण्यास प्रोत्साहित करतात. हे नियम संघाची एकता आणि शुद्धता राखण्यासाठी महत्त्वाचे आहेत. विनयपिटकात अशा तेरा अपराधांची यादी आढळते. ते पाराजिकासारखे आहेत. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनांच्या सर्व महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य मी JoShaBa चॅनलच्या माध्यमातून हाती घेतलेले आहे. मित्रांनो, आपणास विनंती आहे की कृपया या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच माझ्या या कार्यात तुम्ही मला मदतसुद्धा करू शकता. व्हिडिओखालील thanks बटनाचा उपयोग करून चॅनलला मदत करा किंवा या क्यू आर कोड किंवा मोबाईल नंबरच्या साहाय्याने सुद्धा आपण चॅनलला मदत करू शकता. धन्यवाद. जय भीम. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.